दिया है. हमारे हरियाणा में मुख्यमंत्री बनकर और हमारे महाराष्ट्र के हर कार्यकर्ता का उत्साह बढ़ाकर जब आप वहां शपथ ले रहे थे, तब महाराष्ट्र के हर महायुति के कार्यकर्ता के मन में निश्चय बन रहा था कि हम महाराष्ट्र में भी ऐसे ही महायुति की सरकार लाएंगे और महायुति का मुख्यमंत्री बनाएंगे. मी छत्रपती शिवरायांना वंदन केलं, क्रांती सूर्य महात्मा फुलेंना वंदन केलं, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे आपल्या भारताचं रत्न त्यांना वंदन केलं आणि त्यांच्याच विचारांवर चालणाऱ्या आपल्या सर्वांचे लाडके लोकनेते गोपीनाथजी मुंडे यांचे जीवाभावाचे, सख्या भावापेक्षाही हृदयाच्या जवळ असणारे त्यांचे मित्र माझे लाडके काका भाऊसाहेब फुंडकर यांच्याही स्मृतीला वंदन. आज मी त्यांच्या स्मृतीस्थळाचं दर्शन घेऊन आले. समोर आमच्या काकू बसलेल्या आहेत, फुंडकर काकू, वसुंधरा बसलेली आहे, सागर आहे, सगळा परिवार आहे. भारतीय जनता पार्टीच्या महायुतीच्या या प्रचाराला मंचावर संदीपजी धुर्वे, माजी आमदार, सचिनजी देशमुख भाजपा जिल्हा अध्यक्ष, सरिता डागा जिल्हाध्यक्ष महिला मोर्चा, संजय अवताडे शिवसेना जिल्हा उपजिल्हा प्रमुख, अंबादास पाटील तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी, प्रदीप सांगळे, संतोष देशमुख, मनोज भोजने कवाडे गटाचे ते जिल्हाध्यक्ष आहेत, अमोल अंधारे, विजय भाग टिळक, वैभव डवरे, सुरेश गव्हाळ आणि शरद अगरवाल. मंचावरील सर्व बाकी मान्यवर, नाव राहिलं असेल तर तुम्ही आयोजकांवर राग काढा, आकाशवर राग काढू नका, लिहिणाऱ्यावर काढा. समोर उपस्थित वडीलधारी मंडळी तुमच्याकडे कमी दिसतात, म्हणजे युवा जास्त दिसायलेत मला आकाशच्या सभेमध्ये. वडीलधारी मंडळी अत्यंत उत्साही घोषणा देत आहेत, ओरडतायत, उत्साह वाढवतायत. ते सगळे युवा बांधव आणि स्वतःच्या सख्या भावाच्या लाडक्या आहेत का नाही माहित नाही, पण मुख्यमंत्र्यांच्या नक्कीच लाडक्या आहेत अशा माझ्या सगळ्या बहिणींना मी आपल्या सर्वांना हात जोडून विनंती करणार आहे, येत्या वीस तारखेला निवडणुकीचा मतदान आहे आणि महायुतीचा उमेदवार आमचा भाऊ आकाश याला आपण कमळाच्या फुलासमोरचं बटन दाबून प्रचंड प्रचंड मताने विजयी करा आणि आशीर्वाद हे खरं आहे की बाळाचे पाय पाळण्यात दिसतात. हे खरं आहे की मुंडे साहेब लहानपणापासून म्हणायचे की आकाशच आमदार होणार आहे, तर आकाशमध्ये ती पावर होती. आकाश लहानपणापासून थोडा द्वार होता आणि त्यामुळं राजकारणामध्ये जरा माणूस भिडणारा पण लागतो आणि त्यामुळं आत्ताच्या परिस्थितीमध्ये वाटेल त्या आरोपांना भिडून चितपट करून तुम्हाला सगळ्यांना संरक्षण देण्याची भूमिका करतोय आकाश, याचा मला नक्कीच मनापासून अभिमान वाटतो. आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी हॅट्रिक केली. दिल्लीमध्ये तिसऱ्यांदा सरकार आलं की नाही मोदींचं? आकाश, आपली किती निवडणूक आहे? मग यांची हॅट्रिक करायची का नाही? मोदीजींच्या नंतर आपण आकाशची पण हॅट्रिक करूया आणि त्यांना निवडून देऊन पाठवूया. मी ईश्वरचरणी प्रार्थना करते, याही पेक्षा पुढची संधी माझ्या भावाला मिळो आणि मोठं काम करण्याची संधी त्यांना मिळो. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अत्यंत गरीब घरात जन्म घेतला त्यांनी. त्यांच्या वर्णनात कोणत्याही संघर्षातून, शून्यातून स्वतःचा जीवन, लोकांचं जीवन घडवून आणण्याच्या वर्णनात हे शब्द, मैं उस माटी का वृक्ष नहीं जिनको नदियों ने सींचा है, बंजर जमीन पर रहकर मैंने मृत्यु से जीवन खींचा है, मैं पत्थर पर लिखी इबादत हूँ, शीशे से कब तक तोड़ोगे, तुम मुझको कब तक रोकोगे, तुम मुझको कब तक रोकोगे. या ओळी मला आठवतात. सगळा देश म्हणत होता की देशामध्ये सरकार मोदीजींचं येणार नाही, याच्यासाठी वाटेल ते प्रयत्न, वाटेल ती पातळी आमच्या विरोधकांनी गाठली, पण मोदीजींनी हॅट्रिक केली. का केली? कारण मोदीजी सोन्याचा चमचा घेऊन जन्मले नाही. मोदीजी कोणा राजपुत्रासारखा जन्म घेतला नाही. चुली समोर बसून धुराड्यामध्ये स्वयंपाक करणाऱ्या गरीब आईच्या पोटी त्यांनी जन्म घेतला. त्यामुळेच तुम्हाला उज्ज्वलाचे गॅस मिळाला. त्यांनी गरिबी पाहिली. आपल्या वडिलांबरोबर रस्त्यावर, ट्रेन स्टेशनवर चहा विकून स्वतःचं जीवन, परिवाराचं जीवनाला सहकार्य केलं. त्यामुळे त्यांना माहिती आहे गरिबी काय आहे, भूक काय आहे. उपाशी मरू दिला का कोविडमध्ये? सांगा मला. मिळालं की नाही धान्य? मिळालं की नाही मोफत धान्य? अजूनही मिळतंय. लोकांच्या भुकेची काळजी करणारा प्रधानमंत्री आपल्याला मिळाला. मिळालं की नाही लाडकी बहीण? किती? साडेसात हजार. तुम्ही कशाला म्हणालात?
तुम्ही कशाला आहेत? त्यांच्या अकाउंटवर तुमचा डोळा कशाला आहे? बिलकुल द्यायचे नाही. यांना साडेसात हजार मिळाले लाडकी बहीण, आणि आता तर पंधराशेचे एकवीसशे करायची घोषणा केलेली आहे आमच्या जाहीरनाम्यामध्ये. मग मला सांगा, उसनवारीवरनं अर्ध कप दूध जर शेजारणीचं आणलं तर तुम्ही उधार ठेवत नाही, तर तुम्ही आमच्या महायुतीने जे प्रेम केलंय त्याचा उधार कशी फेडताल? तुम्ही लोकांना आशीर्वाद देऊन, आमच्या उमेदवाराला आशीर्वाद देऊन फेडणार की नाही? तुम्ही म्हणताल पंकजाताई फक्त महिलांचंच बोलायला, ते म्हणाले आम्हाला पण द्या. तुम्ही लाडकी भाऊ व्हायचंय तुम्हाला, हा तुम्हाला दिलं ना. शेतकरी कोण कोण आहे हातवर करा बरं. कृषी पंपाचं वीज बिल काय झालंय? कागद आलाय ना घरात, काय लिहिलंय त्याच्यावर? झिरो, भोपळा. मग दाखवा समोरच्याला पण ठेंगा, त्याला म्हणा माझं कृषी पंपाचं पंपाचं वीज बिल झिरो झालंय, तुला पण झिरोच मत देणार. शेतकऱ्याला कृषी सन्मान योजना आहे की नाही? मिळते की नाही? किती किती? बारा हजार. सहा कोण आहे रे खोटं सांगतात घरी? बारा हजार. आता पंधरा हजार आमच्या सरकारच्या जाहीरनाम्यात आम्ही केलंय कृषी सन्मान योजना. लाडक्या बहिणीचे लाड केले तर तुमचे पण लाड कमी नाही केले. अनेक योजना सांगता येईल, अनेक विकासाचे कार्यक्रम सांगता येईल, पण आपल्याच प्रमुख आकर्षण आजच्या सभेचं कोण आहे? हरियाणाचे मुख्यमंत्री नायब सिंगजी सैनी आहेत. त्यांनी कसा हरियाणा जिंकला, त्यांनी हरियाणामध्ये कसा एक विजय मिळाला, कसा एक प्रयोग केला, प्रत्येक सामान्य माणसाला मंच देण्यासाठी एक आगळं वेगळं उदाहरण दाखल झालंय, ते हरियाणाच्या रूपाने झालेलं आहे. आज त्यांचं ऐकायला आपण सगळे उत्सुक आहात. फार बोलणार नाही, एवढंच सांगेन की वाटतच नाहीये मला सभा ती प्रचाराची, मला तर आकाश हे विजयाची सभा वाटते, विजयाची सभा. मागच्या वेळी मी सभेला आले, एका कार्यक्रमाला भाऊसाहेबांच्या घरी मुक्काम केला. आकाशच्या बेडरूम मधून त्याला बाजूला बाहेर काढून टाकलं, मीच घेऊन टाकली बेडरूम. हसायली बायको जोर जोरात. म्हणलं चला बाहेर राहा, माझी रूम आहे. भाऊसाहेब इतके रुसले माझ्यावर, मला म्हणले माझा मित्र यायचा तर मी खेकडे बनवायचो, मासे बनवायचो, तू काय म्हणले व्हेजिटेरियन बनवून आली. म्हणलं सॉरी भाऊसाहेब. ते म्हणले मला बिलकुल मजा नाही आली जेवायला. इतकं जीव एकमेकांना लावला. जेव्हा भारतीय जनता पार्टीचं कमळ माहित नव्हतं गावखेड्यामध्ये, तेव्हा या मित्रांनी जय वीरूची जोडी होती, जय वीरूची जोडी होती की नाही?
या मित्रांनी गावागावात जाऊन कमळ फुलवलंय. आता या कमळाच्या चिन्हावर त्यांचा सुपुत्र उभा आहे. नुसता मतदान नाही तर आशीर्वाद देखील द्या, एवढीच हक्काची मागणी करते. माझ्या वाणीला विराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.